नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटार समोसा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. यामध्ये आपण मैदा वापरणार नाही आहे, कणिकसुद्धा वापरणार नाही आहे. तर अशा एका पदार्थापासून आपण हे मटार समोसे बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मटार घेतलेले आहेत, साधारणपणे पाव किलो मटार घेतलेत, निवडून घेतलेले आहेत आणि चांगले धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर घातलेली आहे. मीठ आणि साखर घातल्यामुळं मटारचा कलर हिरवा राहतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घालायचं आहे. आता मटार चांगले शिजवून घेऊयात. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मटार घालून घ्यायचे आहेत. आणि हे मटार बघा हिरवेगार असे मस्त दिसत आहेत, ह्याचं कारण साखर आणि मीठ. आता आपण इथे समोसा बनवण्यासाठी जी पारी आहे किंवा ज्यामध्ये आपण समोसा स्टफिंग करणार आहोत तर ते आपण रव्याचं करणार आहोत. रवा, जाड रवा होता माझ्याकडे, तर तो मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे आणि तो 3 वाटी मी रवा घेतलेला आहे. छोट्या वाटीनं 3 वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता थोडं मी रवा वर टाकला म्हणजे माझ्याकडनं वाटी जी आहे ती भरलेली नव्हती जास्त, त्यामुळे मी थोडंसं परत वर टाकलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. आता एका ठिकाणी आपण मटार शिजवायला ठेवलेले होते, तर मटार शिजलेले आहेत. आता आपण ते निथळून घेऊयात, म्हणजे पाणी निथळून घेऊयात. तर इकडच्या साईडला आपण जे रवा आणि मीठ होतं त्यामध्ये आपण कडक तेल घालायचं आहे. 2 चमचे तेल घालायचं आहे. आपण जे डाव असतं ना त्या डावानं 2 चमचे मी तेल, कडक तापलेलं तेल घातलेलं आहे, म्हणजेच मोहन घातलेलं आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना चमच्याचा वापर करा, कारण तेल गरम असतं त्यामुळं हाताला चटका बसू शकतो. तर आता आपण हे सर्व तेल जे आहे ते सर्व रव्याला लावून घेऊया. बारीक रवा मिळाला तर तुम्ही बारीक रवासुद्धा वापरू शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून हे चांगलं मळून घ्यायचं आहे, घट्टसर मळायचं आहे. तर घट्टसर मळतानासुद्धा थोडं पाणी जास्त घालायचं आहे, कारण रवा आहे, रवा पाणी शोषून घेतं, त्यामुळं अशा पद्धतीनं मी हे मळून घेतलेलं आहे. आणि आता हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आपण अर्धा तास हे झाकून ठेवायचं आहे. तोवर आपण स्टफिंग जे बनवणार आहोत मटारचं त्याची तयारी करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 3-4 मिरच्या तोडून घातल्यात आणि थोडंसं आलं, एक 3-4 पाकळ्या लसणाच्या, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे धणेपूड इथे घालून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपण हे मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. ही पेस्ट तयार झालेली आहे. ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, विदाऊट पाण्याची ही पेस्ट बनवून घ्यायची आहे, भरड अशीच बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊन त्याच भांड्यामध्ये मी मटार घेतलेले आहेत. हे मटार थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरवर अशा पद्धतीनं भरड असे वाटून घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्या चॉपरमध्ये सुद्धा मटार घालून ते चॉप करू शकता. तर मी अशा पद्धतीने हे मटार भरड असे वाटून घेतलेले आहेत. मटारमधलं सर्व पाणी निथळायचं आहे, पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. तर अशी मोकळी भरड आपण तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण एका साईडला कढई तापवायला ठेवलेली होती, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि आपण जे मगाशी मसाला बनवलेला होता मिरची लसूण आल्याचा, तर तो मसाला आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे, मोठा ठेवला तर हा मसाला करपू शकतो, त्यामुळे आपण ह्यामध्ये गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचा आहे. चांगला परतायचा आहे मसाला, नाहीतर कच्चा वास येऊ शकतो. हळद घातल्यानंतर आपण हे जे मटारचं वाटण बनवलेलं होतं, मटारचं जे मटार भरड असे वाटलेले होते, तर ते आपण त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणपणे एक 3-4 मिनटं आपण हे मटार परतून घ्यायचे आहेत. त्या मटारला अशी चव आली पाहिजे. आता आपण हे बारीक गॅसवर मटार परतून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. साधारणपणे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ बेतानं घालायचं आहे, कारण आपण मटार शिजवताना मीठ घातलेलं होतं आणि आपण जे पारी बनवणार आहोत समोस्याचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मीठ जपून वापरायचं आहे. आणि आता हे 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे परतून झालेलं आहे आणि आता गॅस बंद करून हे एका डिशमध्ये गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मटारचं जे स्टफिंग बनवलेलं होतं, मटारची जी भाजी होती ती गार झालेली आहे. आता आपण समोसा करायला घेऊया. तर इथे अर्धा तास पण झालेला आहे आणि पीठ जे आहे ते चांगलं भिजलेलं आहे.
तर आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे पीठ आहे हे बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे मग पीठ जे आहे ते स्मूथ होतं, म्हणून मग हे बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बारीक वाटून घेत आहे मी सर्व. तर आता मी हे एका त्याच भांड्यामध्ये काढून घेत आहे. इथे सर्व पीठ मी मिक्सरवर बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता हे चांगलं मळून घेत आहे. आता आपण समोसा तयार करायला घेऊयात. इथे मी एक गोळी घेतलेली आहे. त्यानंतर आपण ती पातळ अशी लाटून घ्यायची आहे. ही पोळी जेवढी तुम्ही पातळ लाटाल तेवढी समोस्याचं बाहेरचं कवर हे मस्त असं खुशखुशीत होतं. तर इथे मी लाटून घेतलेलं आहे. आता मी त्याचे दोन भाग करून घेते आणि अशा पद्धतीनं समोस्याचा आकार देते. दोन पद्धतीनं समोस्याचा आकार मी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने मी समोस्याचा आकार बनवलेला आहे. दोन्ही साईडला आपण पाणी लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हे जे स्टफिंग आहे हे स्टफिंग भरायचं आहे. यामध्ये आपण बटाटा वापरलेला नाही आहे, फक्त मटारचे समोसे आपण बनवत आहोत. तर आता हे ह्याला साईडनं पाणी लावून हे चांगलं बंद करून घ्यायचं आहे. मटार आता स्वस्त आहेत, बाजारात उपलब्ध आहेत, त्यामुळे आपण हा मटारचा पदार्थ बनवलेला आहे. अशा पद्धतीनं हा समोसा तयार आहे. आता आपण दुसरी पद्धत बघूया. तर एका साईडनं दुमडायचं आहे आणि दुसऱ्या साईडनं परत त्याच्या कडेला दुमडायचं आहे. आणि पहिली पद्धत जी होती ती एका साईडनं निम्मं घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडनं निम्मं घ्यायचं आणि ते एकमेकांना पाण्यानं चिटकवायचे आहे. तसं आता हे एक बाजू पूर्ण दुमडायची आहे आणि दुसरी बाजू त्यावर दुमडायची आहे आणि त्याला पाणी लावून ते चिटकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही दोन्ही टाईपनं समोसे बनवू शकता. तर आता आपण त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरून घेऊयात. फुल भरायचं आहे, चांगलं स्टफिंग भरायचं आहे. तर आपण आता हे भरून घेऊयात आणि बंद करून घेऊयात. ह्यालासुद्धा बंद करताना पाणी लावायचं आहे, दोन्ही साईडनं पाणी लावायचं आहे. अशा पद्धतीनं मी सर्व समोसे करून घेते. एका साईडला तेल तापायला ठेवलेलं होतं, तेल तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक गॅसवर समोसे तळून घेऊयात. अशा कलरमध्ये हे समोसे तळून घ्यायचे आहेत आणि एका डिशमध्ये तेल निथळण्यासाठी काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तयार आहेत मटारचे समोसे. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आता मटारसुद्धा अवेलेबल आहेत. मुलांना तुम्ही स्नॅक्ससाठी, टिफिनमध्ये किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी ब्रेकफास्टसाठी किंवा स्नॅक्ससाठी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.